bajar hat म्हटला की अंगाअंगावर रोमांच यायचा. ग्रामीण भागाच्या विकासाचा केंद्रबिंदू समजला जाणारा हा बाजार सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. जगाचा पोशिंदा शेतकरी, हातमजूर, गावातील छोटे मोठे कारागीर या सर्वांच्या आयुष्यात आशेचा किरण बनून येणाऱ्या बाजाराची ही गोष्ट. ग्रामीण भागात बाजाराला मोठं वलय आहे. हा bajar hat गावच्या आर्थिक, सामाजिक, राजकीय, भावनिक, मानसिक देवाणघेवाणीचं केंद्र आहे. गावचा आत्मा समजला जाणारा हा बाजार प्रत्येक गावात भरत नाही. साधारणतः 10-15 खेड्यांच्या मध्यभागी थोड्या मोठ्या खेड्यात हा बाजार भरतो.
नमस्कार. भारत हा खेड्यांचा देश आहे. भारतामध्ये जवळपास 6.25 लक्ष खेडी आहेत आणि ग्रामीण भागामध्ये आर्थिक केंद्रबिंदू म्हणून आठवडे बाजाराला ओळखलं जातं आणि म्हणून ग्रामीण भागामध्ये राहणारे शेतकरी, शेतमजूर, ग्रामीण कारागीर, कुटीर उद्योजक, व्यावसायिक या सगळ्यांच्या दृष्टीने आठवडे बाजार हा फार महत्त्वाचा असतो. कारण आठवडे बाजारामध्ये शेतकऱ्यांनी त्याच्या शेतामध्ये पिकवलेला शेतमाल, मग त्याच्यामध्ये भाजीपाला संवर्गातील पिकं असतील, धान्य संवर्गातील पिकं असतील, कडधान्य संवर्गातील पिकं असतील किंवा शेतकऱ्यांकडे जे पशुपालन केलं जातं विक्रीसाठी ते आठवडे बाजारामध्ये आणलं जातं. त्यासोबतच ग्रामीण भागामध्ये राहणारे छोटे मोठे व्यावसायिक हे त्यांनी उत्पादित केलेल्या किंवा त्यांनी निर्माण तयार केलेल्या वस्तू ज्या आहेत त्या देखील ते आठवडे बाजारामध्ये विक्रीसाठी आणतात. आणि त्याच्यामुळे आठवडे बाजार, या आठवडे बाजारामध्ये ग्रामीण कारागीर असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, हे नुसतं वस्तू विक्रीसाठीच आणत नाही तर ते वस्तू विकत घेण्यासाठी सुद्धा येतात. आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक उलाढाल ही त्या आठवडे बाजाराच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये होत असल्याचं आपल्या निदर्शनामध्ये येतं. ग्रामीण शेतमजूर, कारागीर, रोजंदारीने काम करणारे जे काही मजूर आहेत यांना त्या आठवडे बाजाराच्या दिवशीच त्यांच्या कामाचा मोबदला देखील मिळतो आणि म्हणून त्यांच्या क्रयशक्तीत भरही पडते. आणि म्हणून आठवडे बाजार ही जी संकल्पना आहे ही ग्रामीण सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने खूप महत्वाची अशी संकल्पना आहे.
bajar hat हे दोन्ही शब्द बाजारासाठीच वापरले जातात. बाजार हा मूळचा पर्शियन शब्द आहे. त्याचा खरा उच्चार बझार असा आहे आणि हाट हा आपलाच मूळ शब्द आहे. 8 दिवसांनी भरतो म्हणून त्याला bajar-hat असे नाव पडले. आठवडाभर शेतात राबणारे शेतकरी, मजूर, गावातील 18 पगड जाती जमातींची लोकं या दिवसाची वाट बघत असतात. बाजाराच्या दिवशी बहुतेक ठिकाणी अर्धा दिवस काम करून सर्व लोक सुट्टी घेतात. तसेच हा मजुरांच्या पगाराचा दिवसही मानला जातो.
अलीकडे जर आपण कुठेही बाहेर निघालो तरी आपल्याला रस्त्याने बाजार भरलेला दिसतो, परंतु पूर्वी तसं नव्हतं. आम्ही जेव्हा लहान होतो, आई वडील बदलीनिमित्त एका खेडेगावात होते, खेरवाडी म्हणून निफाड तालुक्यामध्ये ते गाव होतं. आणि आई वडिलांपेक्षा आम्ही गल्लीमध्ये एक आजी होत्या, कापसे आजी म्हणून, त्यांच्या मागेच लागून बाजाराला जायचो. आणि त्या बाजाराचं इतकं आकर्षण होतं की आता जे बिलकुल वाटत नाही. आकर्षण याकरता असायचं की आठवड्यातनं एकदा आम्हाला खाऊ खायला मिळायचा आणि तो खाऊ पण अगदी साधा असायचा, शेव मुरमुरे ज्याला आपण भत्ता म्हणतो. मग त्या आजींबरोबर बाजारात गेलं की तो भत्ता मिळायचा. आणि दुसरं असं की त्या आजी आम्हाला जेव्हा घेऊन जायच्या ना, मग पूर्वी गोंधन म्हणजे स्त्री असेल तर तिने गोंधलंच पाहिजे कपाळाला, असा एक नियमच होता. आणि आजी जर गेल्या बाजाराला तर बळजबरी आमच्या सगळ्या बहिणींना त्यांनी बळजबरी त्या गोंधनवाली जवळ बसवायच्या आणि गोंधून द्यायच्या. म्हणजे हे जे आमच्या कपाळाचं गोंधन किंवा आमचे टोचलेले कुडकं आहेत ना, ती त्या बाजाराची आठवण आहे. ते आजच्या बाजारात नाही मिळत.
10-15 किलोमीटरवरून सर्व लोक बाजारासाठी मोठमोठ्या पिशव्या घेऊन येताना दिसतात. सोबत लहानगी पोरं आई वडिलांच्या हाताला धरून येताना बागडताना दिसतात. बाजारात एखादा खेळ बघून सर्व लहान लेकरं त्याभोवती गोळा होऊन त्यात तल्लीन होतात.
के दो लड़ाई, ताली बजा, ताली बजाओ, दो लड़ाई दिखाऊंगा, एक लड़ाई मुंडी की तरफ से दिखाऊंगा और एक लड़ाई पूंछ की तरफ से होएगी। जमूरे देखो कैसे अंता लगा लेगी जमूरे इधर पे नागन।
आजूबाजूच्या खेड्यातील सर्व लोक या आठवडे बाजारासाठी येतात. भाजीपाला विक्रेते, मिठाईवाले, कपडेवाले, चप्पल दुकानवाले, दैनंदिन वापराच्या वस्तू सोबत अनेक वस्तूंची बाजारात रेलचेल असते.
बाजार या विषयावर बोलत असताना मला एक आठवण येते की माझ्याही गावामध्ये मंगळवारी बाजार भरत असे. आणि बाजाराच्या पार्श्वभूमीमध्ये आपण जर बघण्याचा प्रयत्न केला तर बाजाराला दोघंही रित्या बघता येतं, सोशल बघता येतं आणि इकॉनॉमिकल बघता येतं. तर आठवड्यातून एकदा भरणारा बाजार हा गावामध्ये काय करत होता, तर काही गोष्टी आपण आउट ऑफ the way जाऊन जर बघितल्या तर आठवड्यातून एकदा लोकांच्या भेटी होत, आठवड्यातून लोक एकमेकांच्या ओढीने का असेना तिथे येत होते. आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांनी पिकवलेला माल हा विकण्याची एकमेव हक्काची जागा म्हणजे बाजार असायचा. बाजार म्हणला की माझ्या गावामध्ये एक तो शेव चिवड्याचा भत्ता आणि गुळी शेव, आणि आजही आम्हाला ती ओढ आहे. आज माझ्या गावाचा बाजार हा भरत असला, आम्ही कुठे पुण्यात असले, मुंबईत असले, कुठे जरी असले तरी गावाचा बाजार ज्या दिवशी असतो आणि कदाचित गावावर जाण्याची वेळ आली की एक आनंदाने पुन्हा ते दिवस आठवतात आणि आम्ही पुन्हा एकत्र होतो.
मग यात आध्यात्मिक वातावरण काय असेल हो? तर गावाचा बाजार जिथे भरतो त्या बाजारपट्टीजवळ अनेक मंदिरं असायची आणि मग त्या मंदिरात जायचं आहे, तिथे आपल्याला दर्शन घ्यायचंय, पुन्हा आध्यात्मिकरित्या एक वातावरण बनायचं आणि एक संस्कार व्हायचे. आणि ती संस्कारक्षम पिढी ही कधीतरी आजोबाचा बोट धरून तिथे जाते तर कधीतरी वडिलांचा बोट धरून जाते आणि तीच इकॉनॉमी पुढे वाढत जाते, तेच संप्रदाय पुढे वाढतो, तीच सोशल पुढे वाढत जाते आणि ते संस्कार आजही बाजाराने टिकवून ठेवले. म्हणून बाजार ही एक महत्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं.
लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्वांना या बाजाराची ओढ असते. आजूबाजूची लोक खास आपल्या जीवाभावाचं कुणीतरी भेटावं म्हणून बाजार गाठतात. शेतकरी आपला ताजा भाजीपाला येथे विकलाच जाईल याची खात्री घेऊन येतात. तसेच इतर गावाहून येणारी लोक आता आठवडाभर लागेल ते घेऊन जाऊ म्हणून तयारी करूनच येतात. मॉल नावाची विदेशी संस्कृती फोफावत चालली आहे. झगमगाट करत ती माणसंच विकायचं बाकी ठेवते. स्टँडर्डच्या नावाखाली कचराही महाग करून ठेवलाय. म्हणून ग्रामीण भागाच्या उन्नतीचा कणा बाजार आहे. बाजार इथल्या मातीतल्या लोकांना एकत्र आणतो, त्यांची सुखदुःख त्यांना विसरायला भाग पाडतो.
बाजार खरं तर माझे वडील शिक्षक आणि मालेगावला सुरुवातीपासूनच नोकरीला लागलेत आणि मालेगावचा बाजार हा शुक्रवार आणि शुक्रवारी नेहमी वडील शिक्षक नोकरीला असताना शाळेतनं घरी येताना बाजारातनं काहीतरी आणतील, काहीतरी खाऊ आणतील अशी नेहमीच आम्हा सर्व भावंडांना अपेक्षा असायची. परंतु सध्या आता बाजार आपण बघितला तर बाजार हा रोजच भरलेला असतो. शाळेतनं येताना जाताना कधीही आपण बघितलं तर बाजार हा नेहमीच आपल्याला उपलब्ध होत असतो आणि बाजारातनं हव्या त्या वस्तू पाहिजे त्या आपण घेऊ शकतो. आणि म्हणून बाजार ही जी ओढ होती आपल्या लहानपणी, जी काही मला जी ओढ होती ती आता आताच्या मुलांना, आताच्या पिढीला बाजाराबद्दल फारशी ओढ राहिलेली नाही आहे. बाजार ही संकल्पना जवळपास नामशेष होण्यामध्ये आलेली आहे. कारण बाजार आता हा एका मॉल घेतलं तर मॉलमध्ये एकाच ठिकाणी सर्व वस्तू मिळतात. म्हणजे लहान मुलांना बाजार काय आहे हे आजही माहीत नाहीये. म्हणजे बाजार ही जी संकल्पना होती ही हळूहळू नामशेष होत चालली, कालबाह्य होत चाललेली आहे किंवा त्याच्याबद्दल फारसं त्या बाळांना पोरांना आकर्षण राहिलेलं नाहीये.
बाजार हे फक्त अन्न, वस्त्र, निवारा ह्या गरजा भागवणारं ठिकाण नाही. इथं हजारो लोक निर्मळ स्वप्न घेऊन येतात. रक्ताच्या पलीकडची नाती इथं मनोभावे जपताना दिसतात. आठवडाभर राबणारे हातपाय इथंच दोन घडीचा विसावा घेतात. न संपणारा हा उत्सव डोळ्यांनी अनुभव घेऊन लोक सुखासमाधानाने घरी जातात.